गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज ST stand समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा. कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री माननीय प्रकाश आबिटकर यांनी आज गडहिंग्लज उपजिल्हा रुग्णालयाला भेट देत तेथील सर्व बाबींचा आढावा घेतला. यावेळी जनगर्जना लाईव्हने त्यांच्याशी विशेष संवाद साधला.
बी निगेटिव्ह रक्ताची तुम्ही जोडणा करून ठेवा. आम्ही ती जोडणा एक प्रमुख साहेब करून ठेवलं, परंतु त्यांनी एक पाकेट कमी आहे म्हणून तिथल्या पेशंटना डिस्चार्ज करून हाती डॉक्टरांनी त्यांनी ॲडमिट केलं. मग तिथं 60,000 रुपये बिल आणि ते डॉक्टरांनी साहेब एकही ब्लड बँक पाकिट न वापरता ऑपरेशन साहेब त्यांनी केलं.
इथं काय सांगितलं?
हा, इथं 3 पाकिट ब्लड बँक पाहिजे म्हणून सांगितलं.
ठीक आहे मॅडम, आजच्या आज आतापासून थांब जरा, तर ते चौकशी करतील आजच्या.
मोठ्या ॲम्ब्युलन्समध्ये लहान मुलांना जर घातलं तर इन्फेक्शन होऊ शकतं.
108 बोलवावी लागते आणि 108 नाही बोलवली तर प्रायव्हेट गाडी करावी लागते, जी गरिबांना परवडत नाही सर.
आणि ड्रायव्हर पण सुद्धा साहेब वेळेवर नसतो.
102 वाला
102 वाला येतोय, पण त्याच्यामध्ये की नाही ज्या पाहिजेत त्या फॅसिलिटी काही नाहीत, फक्त एक गाडी आहे घरी सोडण्यासाठी. 2021 पासून या ठिकाणी 100 बेडचं 200 बेड व्हावं हा प्रस्ताव गेलेला आहे, पण अजून त्याच्यावर काही हालचाली झाल्या नाहीत. एक आरोग्यमंत्री म्हणून तुम्हाला हे सहज शक्य आहे नागरिकांच्या सोयीसाठी, कारण तुम्ही सरपंच पदापासून आमदारकीपर्यंत गेलेले मंत्री आहात, त्यामुळं सर्वसामान्यांच्या आशा तुमच्यामुळे पल्लवित झालेत. तुम्ही नेमकी याच्यावर काय भूमिका घेणार?
गडहिंग्लज उपजिल्हा रुग्णालयाला आज या ठिकाणी आपण भेट दिलेली आहे. गडहिंग्लज उपजिल्हा रुग्णालयातलं एक गोष्ट समाधानाची आहे की 100 बेडचं जरी हॉस्पिटल असलं तरी रेग्युलर OPD ही 700 आणि 800 आहे. साहजिकच पेशंटची संख्या खूप आहे, IPD पण खूप चांगली आहे. त्यामुळे भविष्यकाळामध्ये या उपजिल्हा रुग्णालयामध्ये सुद्धा जी काही बेडची वाढती मागणी आहे, बेड वाढवण्यासाठीची मागणी आहे, निश्चितपणानं सरकारच्याकडे तो प्रस्ताव मागणी केली जाईल. कारण ज्यावेळेला गडहिंग्लज म्हणजे केवळ गडहिंग्लज नाही, गडहिंग्लजमध्ये पलीकडचा आजरा, चंदगड, भुदरगडचा सुद्धा 25% भाग इकडंच येतोय आणि त्यामुळे साहजिकच हे एक सगळ्यात महत्त्वाचं एक केंद्र आहे या परिसरातलं. त्यामुळे या हॉस्पिटलच्या उभारणीसाठी बेडची संख्या वाढवणे असेल, इतर काही सुविधा असतील, त्या सगळ्या सुविधा देण्याबद्दल सुद्धा शासनाकडे प्रस्ताव आम्ही मागे आज आता बैठकीमध्ये आमच्या इथल्या MSनं सांगितलेलं आहे. आणि निश्चितपणानं या उपजिल्हा रुग्णालयामधून अजून चांगल्या पद्धतीच्या दर्जेदार सेवा सर्व या परिसरातल्या नागरिकांना मिळतील. कारण शेवटी या परिसरातून पेशंट रेफर करायचा झाला तर तो खाजगीमध्ये रेफर करावा लागेल किंवा तुम्हाला कोल्हापुरात महागड्या ठिकाणी जावं लागेल. या दोन्ही गोष्टी टाळून कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला या हॉस्पिटलची अधिकाधिक दर्जेदार सुविधा देण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. चला,
200 बेड नसल्यामुळे इथला ICU धूळ खात पडलेला आहे.
ICU धूळखात कसा काय पडला? ICU धूळखात पडला.
200 बेड झाल्याशिवाय ICU सुरू होत नाही अशी इथली माहिती मिळते साहेब.
तो पलीकडचा जो होता त्याच्याबद्दलचं काय, कुठं आहे ते मॅडम? मला असं वाटतं तुम्ही दोघांनी मला राईट रिपोर्टिंग द्या, कारण ते मगाशी पण काही लोकांचं म्हणणं तेच होतं. मला वाटतं त्याचा उपयोग व्हायला पाहिजे ना ICU. मग ते काय म्हणतात? हां, बरं झालं तो प्रस्ताव आणि त्या सगळ्या गोष्टींसाठी त्यांनी मागणी केली आहे.
हा साहेब.
मी आताच्या आता त्यांची माहिती घेतोय आणि त्यासाठी स्टाफ आणि त्या ICU सुद्धा तात्काळ उपलब्ध करतो.
साहेब, 12 पैकी कोल्हापूर जिल्ह्यातले 11 तालुक्यांना अतिवृष्टीग्रस्त घोषित केलं गेलंय. फक्त गडहिंग्लज तालुका यामधून वगळण्यात आलेला आहे.
मगाशी काही शेतकरी मला भेटले, त्या सगळ्यांची सुद्धा असंच म्हणणं होतं की आज गडहिंग्लज तालुक्यातल्या सर्व पक्षीय लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी प्रांतांना निवेदन दिलं, काही त्या विषयावर उपोषण सुद्धा केलं.
आज उपोषण आहे साहेब त्यांचं.
मी आपणाला सांगू इच्छितो की काल जी काय अतिवृष्टी सदृश अशा पद्धतीचा पाऊस महाराष्ट्रात झाला, काल म्हणजे आता गेल्या 8-15 दिवसांपासून, त्यामुळे मराठवाड्यामध्ये आणि बऱ्याचशा महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये याचा प्रचंड फटका बसला. कोल्हापूर तर पावसाचाच जिल्हा आहे, त्यामुळे त्याचा फटका साहजिकच बसणं हे अपेक्षितच होतं. त्या सगळ्यांबद्दल महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीनं सरसकट या सगळ्याला नुकसान भरपाई देण्याबद्दलचा जो काही GR काढला आहे, त्या GRच्या माध्यमातून सगळे सर्वे पूर्ण झालेत. फक्त गडहिंग्लजमध्ये या सगळ्यामध्ये सुद्धा गडहिंग्लज घेतलं नाही असं आपल्या लोकांचं म्हणणं आहे.
कारण सर 3 वेळा भडगाव पूल पाण्याखाली गेला होता, तरी सुद्धा आपल्याकडे अतिवृष्टी झाली नाही असा ते सर्वे कसा करू शकतात?
मी आज जिल्हाधिकाऱ्यांना परत सांगतोय, एकही शेतकरी हा अशा पद्धतीच्या नुकसान भरपाईपासून वंचित राहणार नाही. याबद्दलचे स्पष्ट सूचना माननीय मुख्यमंत्र्यांनी दिल्या आहेत आणि मीही जिल्ह्यात सांगितलेलं आहे. त्यामुळे याबद्दल जर काही चूक दुरुस्ती असेल तर ती तात्काळ केली जाईल, परंतु पाऊस अतिवृष्टी सदृशच पडायला पाहिजे असा भाग नाही. ज्या ज्या पावसानं नुकसान झाले त्या सगळ्याबद्दल सुद्धा आम्ही निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की जर यात चुकीनं राहून गेला असेल, अन्य काय असेल तर तात्काळ त्याच्याबद्दल आपण जिल्हाधिकाऱ्यांना आदेश देतो.
तुमचे शासकीय दौरे लागत नाही, तुम्ही आमचे पालकमंत्री आहात. गडहिंग्लज हा पालकमंत्र्यांची वाटच बघत असतोय. आता तुम्ही बघितलं किती लोक आलेले आहेत तुम्हाला फक्त भेटण्यासाठी. सर्वसामान्य लोक तुमच्याकडे पोहोचण्यासाठी तुमचे शासकीय दौरे झाले पाहिजेत. यासाठी जनगर्जना LIVE मार्फत आम्ही आवाज उठवला, लोकांच्या बाईट घेतल्या. त्यावेळेला तुमच्या तालुका प्रमुखांनी सांगितलं की या ठिकाणी मुश्रीफ साहेब असताना पालकमंत्री कशाला आले पाहिजेत, म्हणजे पालकमंत्री गडहिंग्लजला मिळणार नाहीत का?
नाही, आता हा प्रश्न विचारणं म्हणजे थोडं प्रश्न असा आहे की आमच्या सगळ्यांचीच जबाबदारी आहे.
तुमच्या तालुका प्रमुखांनी तसं
आम्ही असतील, नामदार मुश्रीफ साहेब असतील, सर्व आमदार महोदय इथले असतील, खासदार असतील, आमच्या सगळ्यांचंच काम आहे.
पालकमंत्री आम्हाला कधी भेटणार?
पालकमंत्री म्हणून जे काही काम आहे ते सगळंच काम आम्ही सगळेजण सामुदायिकरित्या करतोय आणि मला असं वाटतं की ते काम यापूर्वी चाललंय याच्यापेक्षा सुद्धा अजून गतीने आम्ही करू की ज्याचा रिझल्ट आपल्याला मिळेल.
साहेब, गडहिंग्लज नगरपालिका महायुती म्हणून लढवणार की
चला, आता काल घोषित झालेत, आरक्षण पडलेत, आपल्याला पुढच्या टप्प्यामध्ये या सगळ्या गोष्टींचे सुद्धा उत्तर मिळतील. चला.
जनगर्जना लाईव्ह साठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.